Ahilyanagar शहरात गोवंश हत्याबंदी असतानाही आज शहरातील रहदारीच्या कोठला रस्त्यावर गोमांस आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधी घटनास्थळीच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात आमदार संग्राम जगताप आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले आहेत. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. बघायची ही मोठी गर्दी या ठिकाणी जमली आहे. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत ज्या व्यक्तींनी गोवंश हत्या करून हे गोमांस रस्त्यावर टाकले आहे त्यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. कोठला रस्ता हा नगर संभाजीनगर आणि नगर पुणे महामार्गाला जोडणारा मुख्य मार्ग असल्याने या आंदोलनामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
या हरामी अवलादीचं करायचं काय?
आता आपण आहोत
ते टाकलंय तेवढं करा.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळून आले. प्रश्न असा निर्माण होतोय की मोठ्या प्रमाणात गोबंदी असताना इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर मांस आढळून आला कसा? या संदर्भात आता आपण पाहू शकतो, आमदार संग्राम जगताप यांनी या रस्त्यावरच ठिय्या दिलेला आहे. आपण पाहू शकतो.
पाटा बोला.
सकल
त्यांना पण सांगितलं मी सकाळी या ऑफिसला.
अरे उठाव दांडे, अरे उठाव दांडे.
हत्या बंद झालीच पाहिजे. जय.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.